विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मागच्या अनेक महिन्यांपासून वेगवेगळ्या विभागाच्या सरळ सेवेच्या परीक्षा चालू होत्या. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न यायला लागला की आता याच्यानंतर सरळ सेवेच्या परीक्षा होतील की नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा पद्धती किंवा भरती प्रक्रिया ही अविरतपणे चालणारी गोष्ट आहे, कारण दरवर्षी हजारो कर्मचारी निवृत्त होतात, काही जागा वेगवेगळ्या कारणाने रिक्त होतात, तर या सगळ्या विभागामध्ये जागा ह्या भराव्याच लागतात. तर आजच्या वृत्तपत्रामध्ये, लोकमत वृत्तपत्रामध्ये सरळ सेवेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. वन विभागामध्ये 12,000 वन मजूर यांच्या जागा भरल्या जाणार आहेत. त्याचप्रमाणे 289 सहाय्यक वनसंरक्षकांची भरती सुद्धा होणार आहे. काय आहे बातमी, आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा, या ठिकाणी वन विभागात 12,000 परमनंट स्थानिक वनमजुरांची पदे भरणार आणि त्यासोबतच 289 सहाय्यक वनसंरक्षकांच्या भरतीचा मार्ग मोकळा, अशी माहिती कोणी दिलेली आहे? प्रधान मुख्य वनसंरक्षक शोमिता बिश्वास यांनी ही माहिती दिलेली आहे आणि याबाबतचा प्रस्ताव सुद्धा शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे आता वन विभागाच्या माध्यमातून रिक्त पदांची माहिती ही शासनाला सादर झालेली आहे. आता शासन स्तरावरून याची परीक्षा घेण्यात येईल, हे लक्षात घ्या. आता बघा या ठिकाणी काय आहे, वनमजूर हे वन विभागातील महत्त्वाचा घटक आहेत, परंतु काळानुसार निवृत्त झाल्यामुळे वनमजुरांची संख्या कमी झालेली असून राज्यात 12,000 परमनंट वनमजुरांची भरती करण्यात येणार आहे. हे वनमजूर स्थानिक रहिवासी असतील, त्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. तसेच पदोन्नती आणि थेट भरती प्रक्रियेतून 289 सहाय्यक वनसंरक्षकांची भरती करण्यात येणार आहे, अशी माहिती नवनियुक्त प्रधान मुख्य वनसंरक्षक तथा वनबल प्रमुख शोमिता बिश्वास यांनी दिलेली आहे. ठीक आहे, आता या ज्या मॅडम आहेत शोमिता बिश्वास यांनी सांगितलेलं आहे की वनमजूर ही अत्यंत महत्त्वाचं पद आहे आणि बीट मार्शल असतील किंवा वन अधिकारी असतील यांच्यासोबत वनमजुरांची उपस्थिती ही अत्यंत महत्त्वाची असते. त्यामुळे आता वनमजुरांची 12,000 पदं ही तातडीनं भरण्यात येणार आहे. त्याचबरोबर 289 सहाय्यक वन संरक्षकांचा भरतीचा मार्ग सुद्धा आता मोकळा झालेला आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, वन विभागाच्या दृष्टीनं, वन विभाग भरतीच्या दृष्टीनं ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तेव्हा आपला अभ्यास चालू ठेवा आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेमकी वनमजुरांची भरती कशी होते आणि त्याचबरोबर सहाय्यक वनसंरक्षकाची भरती कशी होते, त्यासाठी अभ्यासक्रम काय, याची सगळी माहिती तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येईल. त्यासाठी तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर आजच इग्नाइट अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व सरळ सेवेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशी आपली इग्नाइट अकॅडमीची ही रेकॉर्डेड सर्वसमावेशक बॅच आहे. कोणत्याही सरळ सेवेचा अभ्यास तुम्ही करत असाल तर ही बॅच तुम्हाला फायदेशीर ठरते, हे लक्षात घ्या. ही बॅच तुम्हाला फक्त 1499 रुपयामध्ये उपलब्ध आहे. यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. धन्यवाद.